आभूतपूर्व उत्साहात तासगावचा 245वा रथोत्सव संपन्न. दीड दिवसाच्या बाप्पांना देण्यात आलाय निरोप. SANGLI च्या तासगाव ऐतिहासिक रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय आणि त्या निमित्ताने तासगाव संस्थांच्या दीड दिवसाच्या बाप्पांना जल्लोषपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आलाय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गुलालांची आणि पेढ्यांची उधळण करत हा रथोत्सव सोहळा संपन्न झाला. 7 मजली लाकडी रथ ओढत नेऊन तासगावच्या मानाच्या दीड दिवसाच्या गणपतीला गणपतीचं विसर्जन करण्याची परंपरा असून या निमित्ताने तासगाव नगरीमध्ये रथोत्सव सोहळा पाहण्यासाठी हजारो लाखो भाविकांनी उपस्थिती लावली होती. तासगावचे तत्कालीन संस्थानिक परशुरामभाऊ पटवर्धनांनी दाक्षिणात्य स्वारी दरम्यान पाहिलेला रथोत्सव सोहळा आपल्या भूमीत देखील साजरा व्हावा या उद्देशाने गणपती विसर्जनादरम्यान रथोत्सव सोहळा सुरू केला. तेव्हापासून तासगावच्या पटवर्धन संस्थानांच्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पांना रथोत्सवाच्या माध्यमातून निरोप देण्याची ही परंपरा आहे. यंदाचं 245वं वर्ष असून मोठ्या उत्साहात हत्ती, घोडे, ढोल, ताशा पथकांसह पारंपरिक वाद्यांच्या गजरात हा रथोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित RR Patil आणि भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटील आणि युवा नेते प्रभाकर पाटील यांनी देखील रथोत्सव सोहळ्यात सहभाग घेतला आहे.
हां, माझं नाव सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय धोत्रे. मी मुंबई येथे कार्यरत आहे. दरवर्षी 245वा रथोत्सव आहे. वडार समाजाचा मानकरी म्हणून मला या ठिकाणी दरवर्षी उपस्थित राहावं लागते. हा आमचा वडार समाज आहे. हे दत्ता पवार आहे, संतोष धोत्रे, नारायण धोत्रे, सुनील कुराडे, हे आमचा पूर्ण वडार समाज आहे. रंगराव धोत्रे. ते 245 वर्षापासून आम्ही या रथाची सेवा करतोय. या रथाला कोणतंही टेरिंग नाही. रथाची चाकं ही लोखंडी आहेत. यांना वळवायचं काम आम्ही लाकडी ओंडके, हे दगड आणि हे पाटा हे ह्याचा वापर करून आम्ही रथ कार्यरत करून कार्तिक मंदिरपर्यंत घेऊन जातोय आणि तिथून ही करून पूजा झाल्यानंतर पुन्हा रथ म्हणजे गणपती मंदिरापर्यंत त्याला घेऊन येण्याचं काम आमचा वडार समाज करतो.
रथाची माहिती.
रथाचं वैशिष्ट्य म्हणजे रथ हा 3 मजली आहे. पूर्ण लोखंडी सांगड्यामध्ये हा रथ तयार करण्यात आला आहे. या रथाचे संस्थापक आहेत पटवर्धन, हे तासगावचे ते राजे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वडार समाज या रथाची 245 वर्षापासून सेवा करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.